नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये. व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षातच आलं असेल आजची रेसिपी. आज आपण उपवास स्पेशल रेसिपीमध्ये उपवासाचे आप्पे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. नेहमी तीच ती खिचडी खाऊनही कंटाळा येतो. खिचडीसाठी वरईचा भात हा एक पर्याय आहे, परंतु बऱ्याच वेळेला चतुर्थी, महाशिवरात्री, सोमवार या उपवासांना वरई खाल्ली जात नाही. त्यासाठीच आज आपण इथे वरईचा बिलकुल वापर न करता खिचडीच्या साहित्यापासूनच परंतु वेगळ्या चवीचे एकदम सॉफ्ट आणि अगदी कमीत कमी तेलात अतिशय चवदार असे आप्पे बनवले आहेत. पाहूयात अगदी कमी तेलकट आणि एकदम मऊ लुसलुशीत असे हे आप्पे बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आपण खिचडीसाठी जे साहित्य वापरतो तेच हे आप्पे बनवण्यासाठी वापरलेलं आहे. आप्पे बनवण्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा भाजून त्याचं पीठ करून घेतलंय. दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत, पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे, एक लिंबू, दोन इंच आलं, एक चमचा जिरे घेतले, चिमूटभर सोडा घेतलाय, जाडसर शेंगदाण्याचा कूट एक चमचा घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून. इथे आपण साबुदाणा मंद आचेवर भाजून नंतर त्याचं पीठ करून घेतलंय, त्यामुळे आप्पेही एकदम हलके फुलके होतात. आप्पे बनवण्यासाठी इथे आपण कच्च्या बटाट्यांचा वापर केलाय. बटाट्यांचे साल काढून घ्यायचेत आणि बारीक फोडी करून घ्यायचेत. या फोडी आपण मिक्सरवर एकदम बारीक वाटून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला पाणी न घालता बटाटे एकदम बारीक वाटून घ्यायचेत. याच्यामध्येच आता आपण जिरे, हिरवी मिरची आणि अद्रक घालून घ्यायचे आणि पुन्हा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. याच्यामध्येच आता आपण साबुदाणा पीठ आणि चवीनुसार मीठही घालून घ्यायचे आणि एक लिंबू घेतले तेही याच्यामध्येच पिळून घ्यायचे. एक कप पाणी घालून घ्यायचे आणि हे सर्व साहित्य पुन्हा मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे. या पिठामध्ये आपण एकदम पाणी घालायचं नाहीये, जसं लागेल तसं याच्यात थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचंय. याच्यामध्ये आपण कच्चा साबुदाणा वापरलाय, त्यामुळे पीठ भिजवलं की साबुदाणा पाणी शोषून घेतो आणि पीठ घट्ट होत राहतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये लागेल असंच पाणी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचंय. आता याच्यामध्ये कोथिंबीर, एक चमचा शेंगदाण्याचा कूट आणि अगदी चिमूटभर सोडा घालून घ्यायचा आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे, सोडा आपल्याला अगदी चिमूटभरच घालायचा आहे. एक पाच मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे पीठ भिजल्यानंतर पुन्हा एकदम घट्ट झालं आहे. आप्पे पात्र गरम करून त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेऊया आणि याच्यामध्ये आता आपण या पिठाचे आप्पे घालून घेऊयात. इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला हे मिश्रण जास्त पातळ करायचं नाहीये, घट्ट सरच ठेवायचं आहे इडलीच्या पिठासारखं. सर्व आप्पे घालून झाल्यानंतर एक दहा मिनिट आपल्याला मध्यम आचेवर झाकण ठेवून हे आप्पे खरपूस भाजून घ्यायचे.
दहा मिनिटं झाली आहेत. आपण हे आप्पे पलटी करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं काळजीपूर्वकच हे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे. तांदळाच्या पिठाचे आप्पे जसे सहजपणे पलटी करता येतात तसे सहजपणे हे होत नाहीत. इथे आपण मिक्सरवर बटाटा बारीक करून घातलाय आणि साबुदाणाही थोडासा चिकट असतो, त्यामुळे सहज हे आप्पे आपल्याला पलटता येत नाहीत. थोडंसं काळजीपूर्वकच हे आप्पे आपल्याला इथे पलटी करून घ्यायचे. सर्व आप्पे पलटी करून दुसऱ्या साईडनीही आपल्याला दहा मिनिटांसाठी हे व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. दहा मिनिटं झाली आहेत आणि आपले आप्पे दुसऱ्या बाजूनेही एकदम खरपूस असे भाजून झालेले आहेत. काढून घेऊयात. याच पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे करून घ्यायचे आहेत. हे आप्पे गरम असतानाच खायला घ्यायचेत, कारण थंड झाल्यानंतर याची एवढी चव लागत नाही जेवढी गरम असताना लागते. तुम्ही पाहू शकता जास्त तेलकटही नाही आणि एकदम खुसखुशीत असे आपले आप्पे बनलेत. आप्प्यांबरोबर खाण्यासाठी इथे आपण बिना फोडणीची ओल्या खोबऱ्याची चटणी बनवली आहे. त्यासाठी इथे अद्रक, हिरवी मिरची आणि ओलं खोबरं घेतले, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि मिक्सरला फिरवून घेतले. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, पुन्हा बारीक फिरवून घेऊया. आता याच्यामध्ये साखर आणि थोडंसं दही आणि जिरा पावडर घालूया आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. आपली अतिशय चवदार अशी बिना फोडणीची चटणी तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त जिऱ्याची फोडणी देऊ शकता, परंतु फोडणी न घालताही चटणी तेवढीच चवदार लागते. आपले एकदम खुसखुशीत असे आप्पेही तयार आहेत आणि आपली चटणीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.